खासदार एखादा कारखाना अजून मिळेल का? एखादा प्लॉट जमीन कुठे मिळेल का? एखादा जमिनीवर कब्जा करता येईल का? ह्या हातच मग्न. आणि शेतकऱ्यांना उत्पन्न दुप्पट आहे तर स्वतःच उत्पन्न दुप्पट चौपट करत फिरतात. पण शेतकऱ्याच्या सभासदाचा कारखाना ह्यांनी खाजगी करायचं पाप केलं. त्यांच्यावर सामूहिक संध्या कोण घेतला? या आर एस एसने घेतल्या. त्या संघाची लोक त्यांच्यावर जाऊन बसायची. खासदार एखादा कारखाना अजून मिळेल का? एखादा प्लॉट जमीन कुठे मिळेल का? एखादा जमिनीवर कब्जा करता येईल का? ह्या हातच मग्न. ते उत्पन्न दुप्पट करू हे जे पंतप्रधानांचं वाक्य आहे त्यांनी मनावर घेतलं. आणि शेतकऱ्यांना उत्पन्न दुप्पट आहे तर स्वतःच उत्पन्न दुप्पट चौपट करत फिरलं. जिल्ह्यात दोन कारखाने झाले, युपीत दोन दोन कारखाने झाले. असा माणूस परत निवडून दिला की तुमचा आमचा बरं कारखाने दोन होऊ दे, कोणाची तक्रार नाही, पण शेतकऱ्याच्या सभासदाचा कारखाना ह्यांनी खाजगी करायचं पाप केलं. आणि हे उद्योगधंदे या खासदारने केले. आणि आता तुमच्या गावात काय मला वाटत नाही का ह्या परिसरात कुठे फिरला असेल, कोणाला कामं दिला असेल, चुकून एखादा निधी कुठे दिला असेल, नाहीच संपर्क नाही, काही नाही. आता आमची चूक झाली म्हणून असं घेऊन तुमच्या डोक्यावर पडले, आम्ही मान्यच केलं, आपण तुम्ही खोटं बोलला नाही, आमचाच संपर्क कमी पडला म्हणून तुम्ही आम्हाला शिक्षा दिली. आणि म्हणून ठरलो की आत्ता आधी यायचं, निवडणूक मतं मागायला नंतर यायचं, आधी तुमचा संपर्क करायचा. हे बाळासाहेबांनी खूप चांगला आयडिया काढली. आणि बापू म्हटले मी तुला गावगावी आम्ही तुम्हाला फिरवतो प्रत्येक माणसाला मिळून. आणि म्हणून हा बदल घडला पाहिजे, congress पक्ष पुन्हा सत्तेत आला पाहिजे, विश्वजित कदमांसारखा माणूस नेतृत्व केला पाहिजे. पण ते तुम्ही वाचता कधी कधी पेपरला, अशोक चव्हाण गेले, हे झालं, ते झालं. अशोक चव्हाण गेल्यावर लगेच यादी, आणि हा जाणार तो जाणार, पंधरा वीस लोकांची नाव.
साहेबांचं पण नाव आलं.
हा एक बी माणूस त्यातला पण बोलला का मी जाणार नाही, एकटे फक्त पट्टा विश्वजित कदम म्हणले मी जाणार नाही, मी congress पक्षावर जाणार, आणि ह्या माझ्या जनतेला विचारल्याशिवाय कुठलाच निर्णय माझ्याकडे शक्य नाही. हे एकट्या धाडसाने बोलले. आणि हे बघा, अशोक चव्हाण गेले, त्यांना दोनदा मुख्यमंत्री त्यांच्या वडिलांना congress पक्षाने केलं, दोनदा मुख्यमंत्री त्यांना congress पक्षाने केलं. दोन हजार आठला खरं म्हणजे कदम साहेबांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी होतं, त्यावेळी त्यांच्याऐवजी अशोक चव्हाणांना संधी मिळाली. ठीक आहे, त्यांच्यावर एवढा काय दबाव होता, एवढं काय त्यांना मागे लागले, जायचं सहा आठ महिने तुरुंगात, तयारी दाखवायला पाहिजे होतं. असं घाबरून चालत नाही. मग विश्वजित कदमांना त्रास नाही, त्यांच्या मागे ईडी बिडी मागे लावत नाही, लावतात की आमच्या मागे, त्यांच्या मागे, आमच्या घरच्यांच्या मागे, त्यांच्या घरच्यांच्या मागे, पण ठामपणे उभं राहिलो. का उभं राहिलो? कारण इंग्रजांच्या काळात सुद्धा असंच संध्या होत्या त्यांना सामील व्हायच्या, त्यांच्यावर सामील व्हायच्या संध्या कोण घेतल्या? या आर एस एसने घेतल्या. त्या संघाची लोक त्यांच्यावर जाऊन बसायची, काँग्रेसची लोक विरोधात राहिली की देश स्वतंत्र झाला पाहिजे. आज हे मतदान करायचा अधिकार मिळतो हा congress पक्षाला मिळतो. आज हे भाजप तुमचा मतदान देण्याचा, निवड, तुमचा प्रतिनिधी नेमण्याचा, निवडायचा अधिकार तुमच्याकडनं काढून घ्यायच्या परिस्थितीत लागलेली.
आणि म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीत पुन्हा congress राज्यात आली पाहिजे, देशात आली पाहिजे, ह्यासाठी हा प्रयत्न आहे. त्यातनं आम्ही तुमच्या सगळ्यांच्यात फिरतोय. अजून खूप काही बोलायचं असते, भाषणं करायची असतात, पुन्हा आम्ही येऊच गावात तुमच्या येणार, सभेला येणार, कार्यक्रम होईल. पण त्याच्या आधी एक संपर्क साधावा म्हणून हा कार्यक्रम आज घेतला.